मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सकाळी लवकर उठण्यासाठी काही टिप्स बघणार आहे, जेणेकरून आपली कामे वेळेत होतील आणि आपला दिवस सुद्धा खूप आनंदी उत्साही जाईल. सकाळी लवकर उठण्यासाठी स्वतःला प्रेरित करा. सकाळी लवकर उठून योगा, व्यायाम, प्राणायाम करा. सकाळी लवकर उठून अभ्यास करा. सकाळी लवकर उठून नवीन काहीतरी शिका. सकाळी लवकर उठण्यासाठी झोपेचे वेळापत्रक तयार करा. रात्री लवकर झोपण्याचा प्रयत्न करा. हळूहळू उठण्याची वेळ वाढवा. सकाळी लवकर उठण्यासाठी अलार्म किंवा गजर वापरा. सकाळी लवकर उठल्याने स्वच्छ ऑक्सिजन मिळतो. सकाळी लवकर उठून व्यायाम केल्याने रक्तप्रवाह वाढतो. सकाळी लवकर उठल्यामुळे अनेक मानसिक आजारांपासून बचाव होतो. इतरांशी स्वतःची तुलना करण्यापेक्षा मोकळ्या वेळेत मन शांत करण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्हाला चांगली झोप लागण्यास आणि लवकर उठण्यास मदत होईल. पहाटे 4 किंवा 5 ही सर्वोत्तम वेळ आहे सकाळी लवकर उठण्याची. तुमच्या मेंदूला पहाटे 4 वाजता उठायला सांगा. रात्री जास्त अन्न खाऊ नका. सकाळी ऊर्जेत भर घालणारे कोमट पाणी लिंबू आणि मध घालून प्या. सकाळी उठल्यावर दीर्घ श्वास घ्या, ऑक्सिजन आत येईल. तुम्हाला सकाळी लवकर उठल्यावर कसे वाटत आहे याची छोटीशी मानसिक नोंद करा. सकाळी लवकर उठणे हे मैत्रिणींनो कधीही खरंच चांगलं आहे, कारण लहान मुलांना असून दे आणि आपल्या स्वतःला सुद्धा असून दे. आणि आपण घरची स्त्री जर सकाळी लवकर उठली तर आपोआपच घरची लहान मुले सुद्धा लवकर उठतात. त्यामुळे सकाळी लवकर उठण्याचा नक्कीच प्रयत्न करत जावा, ज्यामुळे आपल्या घराला शिस्त लागते, तसेच कामं वेळेत होतात आणि घरसुद्धा आपलं नीटनेटकं व्यवस्थित राहतं. आणि आपल्या देवघरातील देवपूजा ही सकाळी 9च्या आत झालीच पाहिजे. तर 9च्या आत देवपूजा करायची असली तर आपल्याला काय करायला पाहिजे, तर सकाळी लवकरच उठलं पाहिजे. कमीत कमी सकाळी 5 वाजता उठत जावा. 5 वाजता उठला तर तुमची आंघोळ वगैरे आवरून तुम्ही 5:30 5:45 पर्यंत तुम्ही रेडी होऊ शकता. मग तिथून पुढे तुमची पुढची कामे सुरुवात. सकाळी जर लवकर उठून तुम्ही कामे केला तर 9, 9:30, 10 पर्यंत तुमची सगळी कामे होतात. पण त्याच कामांना जर तुम्ही उशिराने उठून सुरुवात केला तर कमीत कमी मला वाटतं दिवसभर तुम्ही तीच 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 कामे करत दिवसभर बसणार. कारण सकाळचं वातावरणच असं असतं की इतकं फ्रेश वातावरण असतं की कामे पटपट पटपट होतात. आमच्याही नेहमी म्हणायची, जो उशिरा उठतो तो गावाचा आळस अंगावर घेऊन उठतो, म्हणून तो आळशी बनतो. जी वेळानं उठतात माणसं त्यांच्या अंगावर सगळ्या गावाचा आळस साचलेला असतो, अशी आमची आई म्हणत होती. त्यामुळे कधीही सकाळी लवकर उठत जावा आणि मेन म्हणजे देवपूजा ही रोजची रोज करत जावा. मैत्रिणींनो, माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.